तर मी पहिला ganpati काय आहे आणि ganpati कशाची देवता आहे ते सांगायचा प्रयत्न करतो. ज्यावेळी ganpati, जसं तू बोलला की एक अशी सुंदर मोहक मूर्ती आहे आणि ती शंकर आणि पार्वतीची दुसरी संतान आहे. अ, उत्तरेला म्हणजे महाराष्ट्रापासून आपण मध्य प्रदेश बोललो, गुजरात बोललो किंवा उत्तर प्रदेश आलं, या ठिकाणी ganpati हा छोटा भाऊ येतो. पण जसं आपण कर्नाटकात जातो, तामिळनाडूला जातो किंवा केरळाला जातो, तिथं तो मोठा भाऊ असतो आणि कार्तिकेय छोटे असतात, म्हणजे मुरुगन म्हणतात तिथे. आणि उत्तरेकडे ganpati छोटा भाऊ असतो आणि कार्तिक स्वामी मोठे असतात. गणपतीचं वाहन पण काय मूषक. आणि ganpati आता आपल्या आपण जेव्हा कल्चरमध्ये बघतो त्यावेळी आपण त्याला मोदकाचा, लाडवाचा नैवेद्य देतो, बरोबर. अ, उत्तरेकडे ganpati हा वैवाहिक स्वरूपात आहे,
त्यांचं लग्न झालंय.
सिद्धी रिद्धीचा नायक, ज्याच्या दोन बायका आहेत. पण दक्षिणेकडे ganpati हा ब्रह्मचारी आहे. जसे कार्तिकेय तिकडे आपल्याकडे उत्तरेमध्ये अ, ब्रह्मचारी, तसे ते दक्षिणेमध्ये नाही आहेत. आणि गणपतीला ज्या ज्यावेळी आपण इमॅजिन करतो, ज्या ज्यावेळी आपण स्मरतो, तो कशासाठी स्मरतो? शुभता, संकल्पता, नवीन कार्याची जोड, सुरुवात, कलात्मक जो आविष्कार करत असतो, म्हणजे कला, चौसष्ट कलांचा नायक आहे ganpati. मग त्याच्यामध्ये गायन आलं, वादन आलं, नृत्य आलं, चित्रकला आलं, असे कथाकथन आलं, तर ganpati ह्याचा नायक आहे आणि गणांचा नायक सुद्धा, म्हणून तो ganpati आहे. म्हणजे शंकराची जी भूतं घेत आहेत त्यांचा जो नायक आहे तो ganpati.